बातमी मागील बातमी शोधणाऱ्या आपल्या रायगड यशोभूमी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पनवेल विधानसभा समन्वयक आपल्या भाषणातून मुद्दे आणि गुद्दे लगावणारे अभ्यासू नेते मान्य श्री प्रदीपदादा केसरीनाथ ठाकूर यांच्याकडून रायगडातील तमाम जनतेला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
जय महाराष्ट्र. मी प्रदीप केशनाथ ठाकूर, शिवसेना पनवेल विधानसभा समन्वयक, आपणा सर्वांना दीपावलीनिमित्त शुभेच्छा देत असताना ही येणारी दीपावली तुम्हा सर्वांना सुख, समृद्धी, ऐश्वर, आरोग्य, धनसंपदा, तसेच आता या पुरामध्ये ज्या शेतकऱ्यांचं पूर्ण पीक तसंच त्यांचे जीवन उद्ध्वस्त झाले आहेत, त्यांनाही ही दीपावली सुख समृद्धी जावो आणि त्यांना उभारी देऊन बलिराजाचे राज्य येवो, हीच त्यांना सर्वांसाठी मी दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा करतो. तसेच माता राणी चरणी त्यांच्यासाठी हित आणि ऐश्वर मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.